नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असलाच पाहिजे. मंडळी, आजचा Video थोडा स्पेशल आहे, कारण दिवाळीची सुट्टी देखील लागलेली आहे आणि आपण आलो दापोलीला फिरायला, म्हणजे माझ्या मूळ गावी. आणि माझे काही फ्रेंड्स देखील आहेत, त्यांना आपल्याला पूर्ण दापोली फिरवायचे आहे. जवळजवळ 2 ते 3 पार्टमध्ये हा Video बनवणार आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनला प्रेस करायला नक्की विसरू नका. आणि आजच्या ह्या आपल्या दापोली टूरच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि अशा व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप वेगळ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. मी explore करणार आहे, आपली पूर्ण दापोली explore करणार आहे 2 ते 3 दिवसामध्ये मला जेवढं मिळेल, तर त्यामुळे ही Video तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पहा. आणि चला तर आपण छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सध्या आमचा फोटो सेशन चाललेला आहे. आमचे मेन कॅमेरामॅन अनिकेत दा आणि हा खाजा आणि मॉडेल आमचे हा श्रेयस उर्फ खाजा आणि आमच्या ह्या मॉडेल सोनू आणि आमच्या टीमच्या मेन लीडर सेजलताई उर्फ सेजवान तो पण नाव.
खाजा. हा, पाकातला खाजा.
आणि अजून 2-3 मॉडेल आहे तिकडे. ह्या रुचिता मॉडेल, तुझा क्रिशा, हे पण ब्लॉगर आहे, तिचे पण Video पाहायला मिळते.
क्रिशा.
आणि हे आमच्या भरत दादा आणि आमच्या निशाताई. हाय करा ताई. हे सगळे एक्सायटेड आहेत, आपण वेट करतो आता गाडीचा. हा आणि हा मी पण देखील आहे ब्लॉगर, मी काय ऑनस्क्रीन असतोच कायम. फायनली ट्रिप चालू झालेली आहे, रोड ट्रिप. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जवळजवळ आपण 10 ते 15 मिनिटाचा ट्रॅव्हल करून आपण आलोय करजगावला आणि आपल्यासोबत आहेत अनिकेत. अनिकेत दादा, कसा एक्सपिरियन्स आहे गावचा?
हाय, काय इथं काय समजत नाही गाव.
काय सर, म्हणजे काय इश्यू काय आलाय का?
अरे गावात रोडच नाही समजत, कुठून रोड आहे. इकडे गेलं का इकडे बाहेर पडतो.
रोड समजत नाही, मोठा इश्यू आहे आपला. आपण भरत दादाला विचारूया कसं वाटलं करजगाव? आपल्या शेजारी मॅनेजर आहेत आपल्या ट्रिपच्या, आवडला का?
हा इथं ब्लॉगर साठी फक्त बोलतोय मस्त आहे, बाकी काय नाही.
हा, खूप आवडला.
ते फक्त वाटलं भेटला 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 नारळ भेटलाय.
आणि इकडं मेन का आपले नारळ, नारळ सोड, हा नारळ नारळ नारळ
हाय हाय हाय, छोटेसे नारळ असतात.
तिकडे काम चालू आहे नारळ सोडण्याचे. आपली सोनू, सेजल दिदी आणि तिसरा माणूस कुठे गेला? आणि आपल्याला मेन काम करायचं आहे, शहाळ काढायचं आहे. आणि खास आपले मास्टर मग बोलवलेले आहेत.
ज्यांनी मास्टरी केलेली आहे झाडावरती चढण्यामध्ये, असे आपण मास्टर बोलवलेले आहेत खास.
कोयती आहे का तुला?
आणि आपले मास्टर चढलेले आहेत झाडावरती.
कोयती घातलीस ना टी शर्ट?
सावकाश चढ रे.
ते Video आजच्या मोबाईल मध्ये नको.
नाही, मी माझ्या चॅनलवर टाकेन.
हे बघ, काम कर काय ते भाषा काढलेस ना. हा बघ, आपण फिरतो माहिती आहे ना. हा बघ, ते वरची एक ही बघ, या साईडची ती समोर चाललास ती, आणि या साईडची.
आणि इकडे आपले गायडन्स आहेत जे आपल्या मास्टरला गाईड करत आहे, कसं चढायचं, कसं कुठून चढायचं, काय चढायचं.
एक काम कर, वरती जाऊन बस. आपण बसायचो ना, आपण बसायचो ना वरती जाऊन कोपऱ्यात आरामात. हा आता ह्याच्यावरून जाऊ
सावकाश रे, काय काळजी करू नको, दिसत नाही आता.
आणि मी काढतो, मी Video काढतो, टेन्शन नको.
आणि आपला मास्टर श्रेयस नारळ करण्याचं काम चालू आहे. स्माइल दे रे थोडी, एक पोज दे इकडे दाखवून. हा, आपला मास्टर चालले आहेत आणि त्यांचे गाईड अनिकेत दादा त्यांना गाईड करतात खालून, ते देखील Video बनवतात. आणि आपल्या मॅनेजर, तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, फक्त काढू देत मग सांगतो.
हा, काढल्यावरती सांगणार आहे ते त्यांचा रिव्ह्यू.
तसे मोठे मोठे आहेत तेच काढा.
मोठे मोठेच काढ, हा छोटे राहू देत.
आणि जवळजवळ 10 ते 15 मिनिटाच्या अथक परिश्रमानंतर एवढे नारळ आपल्याला भेटलेले आहेत. आपली सोनू मस्त की परीक्षण करून ठेवते भरून. ते आपल्याला एक स्पेशल एक्सपर्ट मागवलेले आहेत, अमिषा पाचांगले, जे आपल्याला नारळ, अचूक नारळ म्हणजे कोणता व्यवस्थित आहे, कोणता पाणीवाला आहे, कोणता सुका आहे, हे आपल्याला अचूक निवडून देतात. बरोबर की नाही? हो बोला की. हा
हे आम्ही एवढे नारळ पाडलेले आहेत बघा.
हा हा, दीदी आमचे सांगतात मॅनेजर एवढे नारळ पाडलेले आहेत.
अगं हे खायचेत ना शेळी.
हा, आणि आमच्या रुचिता मॅडम ते हे खायचे आहेत आणि हे काय करायचे आहेत, घरी घेऊन जायचे आहेत. आणि हे काय करायचे आहे, आमच्या ह्या दोन एक्सपर्ट आहेत.
हाय.
आणि आपला पहिलाच डेस्टिनेशन आहे परशुराम भूमी. मॅनेजर थोडी स्माईल द्या. आणि आमच्या मॅनेजरांच्या ओळखीची माणसं भेटत चालली आहेत, त्यामुळे माझ्या मॅनेजरांची वट वाढत चालली आहे. मॅनेजर, तुम्ही आम्हाला या परशुराम भूमीबद्दल काय सांगू शकाल?
काय सांगू शकत ते सांगू शकत नाही.
तुम्हीच सांगू शकता आम्हाला.
काय सांगू शकत. उड्या मारतात.
आणि इमानदार.
कोण भरणार नाही.
पुढे गेली पण इकडे काढतोय.
आणि भरतदादा आपला अनुभव देताना इथे परशुराम भूमीवरती आपला ज्यांना तो आलेला दांडगा अनुभव ते त्यांच्या सुंदर अशा अक्षरामध्ये लिहित आहेत. तुम्ही कधी व्हिजिट केलीत तर नक्की वाचा. आणि इकडे फोटो सेशन चालू झालेलं आहे. हो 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 हो, स्माईल, ॲक्शन. आपल्या अनिकेत दादा का बसलेले आहेत? आपण त्यांच्याकडे कॅमेरा घेऊन जाऊया, त्यांना विचारूया आवडली का परशुराम भूमी? सांगा तुम्हाला आता जवळ.
इकडे येऊन मला खूप छान वाटलं, मस्त वाटलं.
हा, निशाताई सांगत आहेत. आणि त्रिशा, तुला कसं वाटलं?
खूप मस्त. मेडिटेशन साठी खूप बेस्ट प्लेस आहे.
ओके. आणि आमचे फोटोग्राफर आपल्या मॉडेल काय म्हणतात? काय नाही, सायलेंट मोडमध्ये आहेत. चला आता आपण हा
निघालोय आता साईबाबांचं दर्शन आणि
दुर्गादेवी मंदिर.
दुर्गादेवी मंदिर. आता तिथे गेल्यावरती तुम्हाला परत कॉन्टॅक्ट करते.
ओके. आपल्या मॅनेजरनी, हा मॅनेजरनी पुढचा प्लेस सांगितलेला आहे, दुर्गादेवी मंदिर आणि साईबाबांचं मंदिर. आणि आपण आत्ताच परशुराम भूमीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आपल्या रुचिता मॅडम काय म्हणत आहे, आमचा फोटो वगैरे काय असं चालू आहे.
आम्ही आणि निघूया.
हे छोटा मॉडेल, हे मोठा मॉडेल. आणि आता आपला नेक्स्ट आहे डेस्टिनेशन श्री धनाजी गोविंद राणे प्रवेशद्वार. चप्पल काढून घ्या रे इथे.
डायरेक्ट मंदिर आहे, डायरेक्ट समोरच आहे. हा, पाय भाजले, पाय भाजले, पाय भाजले.
मध्ये
इथे इथे इथे.
आहे.
साईबाबा.
This is your dad.
Om Sairam. Click one photos and go. This is group photos. You want? तलाव दिखावा.
तर ते रथ रथ त्याच्यावर भटजी उभा असतो आणि सगळे सांगू लागतात.
हॅलो. जवळजवळ आता आपण 2 ते 3 तास ट्रॅव्हलिंग केलेलं आहे. आपण परशुराम भूमी, मस्त की दुर्गादेवी मंदिर, साईबाबांचं मंदिर पाहिलं आणि आता फायनल आपला लंच ब्रेक झाला आहे. म्हणजे आपल्याला सी फूड खायचं आहे. कोळंबी आहे त्याच्यामध्ये, पापलेट आहे, असे वेगळे पदार्थ आहेत तुम्हाला पाहायला मिळतील. आणि सगळेजण एक्सायटेड आहेत आता जेवायला. आता येईल थोड्या जेवण आपण मस्त मागवलं आहे. सगळ्यांना आपण विचार घेऊया. ए दीदी, भूक लागली की नाही? काय खाणार, फिश की चिकन?
कोळंबी
कोलंबी आणि फिश पण दोन्ही पण.
दोन्ही पण खाणार आहे.
म्हणजे
येईल आता आपलं जेवण.
फिश नाही
मी पण खूप एक्सायटेड आणि भूक तर खूप लागलेली आहे मस्त.
तू दुसरी काय राहिली?
आणि सी दापोली आलो, कोकणात आलो आणि सी फूड खायची नाही म्हणजे एक वेगळीच मजा.
तर मला ते काही असू दे,
चला आता बघूया, येईल थोड्या.
पण काही असू दे, पण आता काय पण करा,
हॉटेलचं नाव नाही घेतलंस ते घेऊन
हा, घेऊन येऊ.
पण लवकर जेवण घेऊन या, खूप भूक
एक काय घेऊ
हा, आपले अनिकेत सांगतात जेवण लवकर जेवण आणि मॅनेजरकडे आपला जास्त सगळेजण मस्त की तयार आहेत सी फूड खाण्यासाठी.
लागले. आलं आलं.
ए चिकन थाली एक बनवले की सगळ्यांना?
आणि आपलं जेवण यायला सुरुवात झाली. ही आहे पहिली चिकन थाळी. आपल्या अमिषा मॅडम आहेत, त्या सी फूड खात नाही.
हे झालंय
आणि इकडे व्हेज पण आहे. व्हेजमध्ये तर खूप सारे पदार्थ आहेत.
ब्राह्मण
<laughs>
चांगला पुढे.
अरे हा, व्हेज थाळीमध्ये खूप सारे मेन्यू आहेत.
भेंड्याची भाजी.
<laughs> अंड्याची भाजी आहे.
अरे नेटवर्क नाही इकडे.
नाही, बाहेर जाऊन लिंबू घेतला हवा तर.
अरे
आणि आपली कोळंबी आलेली आहे.
हे किती सांगितलं?
दोन प्लेट.
दोन आहेत, पाहिजे तर आपण वाढवू मग.
तुमची
फायनली आपली पापलेट थाळी आलेली आहे. याहू.
तर आत्ताच आपलं सी फूड खाऊन झाले आहे आणि मस्त की आता आपण बीचवरती फिरूया. आपल्याला लाटघर, मुरुड असे दोन बीच फिरायचे आहेत, ॲक्टिव्हिटी देखील काही पाहायच्या आहेत. आणि संध्याकाळ होत आल्या, सूर्य देखील आता खाली खाली मावळत चालला, आपल्याला सनसेट पाहायचा आहे. आणि अजून आपली ट्रिप आजच्या दिवसाची एंड होणार आहे ही बीचवरती, म्हणजे आपण सनसेट पाहून ट्रिप पूर्ण एंड करणार आहोत. चला तर आता आपण बीचवर जाऊया आणि दाखवूया सगळेजण किती मजा करतात. आपल्या लीडर सगळ्यांना लीड करतात त्या आपल्या मॅनेजर ग्रुपच्या. आणि इथे सगळे मस्त सगळेजण, ए बघा इकडे, सगळे सगळे खुश आहेत आणि एक्सायटेड देखील आहेत सगळेजण. लसूण
चपाती पण दाखव आपली.
हो सांगितलं त्याला.
हे बघ.
जिवंत आहे तो खेकडा.
हा,
आतमध्ये खेकडा असतात.
हा ए श्रेयस दा, ए तुझ्याकडचं दाखव ते काय आहे ते.
पण हे तर हे आहे.
बाहेर आला पाहिजे, बाहेर नाही येत आहे. मला काय माहिती, मला विचारते.
हे बघ, हे थोडं आतमध्ये चल ना, एवढं कुठं चाललं?
बाय. अरे म्हणजे पाण्यात फोटो काढ ना असे असे.
माझं नाही, दीदीच आहे.
हा, थांब, हे बघ, हे बघ, हे बघ.
तो बघा, तो वाला बघा, तो बघा, तो बघा धावतो, हा बघा धावतो, हा बघा
त्याला उचललेलं काय हे?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
कुठे आहे, हा बघ, हा बघ खेकडा आहे, शंख जिवंत आहेत ते, हे बघ.
आतमध्ये गेला परत तो, बघ बघ. हा, हे बघ छोटे छोटे सगळे चालतात. हा बघ, हा बघ.
त्याला मिळालेला आहे. काय ह्याचं नाव काय? फिश मिळाला एक, मेलाय बिचारा तो. कुठे गेला तो? पकड, काढ त्याला बाहेर काढ,
ते इकडे दे.
दाखवा इकडे ताई.
हा, आम्ही सांगू शकते, पण त्याचे हे आई साहेब पाठी.
तर आताच आपण इकडे लाडघर बीच फिरलेलो आहे आणि आता जाणार आहोत आपण दत्त मंदिरकडे. आपले सगळे मेंबर्स आलेले आहेत आणि मॅनेजरांचे थोडेसे एक्सप्रेशन वेगळे दिसत आहेत, काहीतरी गंभीर चर्चा चालू आहे की संध्याकाळचं प्लॅनिंग वगैरे काहीतरी गंभीर चाललं चाललं आमच्या मॅनेजरची.
मॅनेजर नाही, ते लग्नाचा विषय चालू आहे.
लग्नाचा विषय चाललेला आहे.
मॅनेजरचा काहीतरी गंभीर विषय चाललेला आहे
लग्नाचा विषय.
नो.
न. आणि
खूप खूप दमली यार पायऱ्या चढून चढून, आता नाही चालायला होतंय.
ठीक आहे, अजून आपले दोन मेंबर येत आहेत, त्यातले एक फोनवरती काहीतरी गंभीर चर्चा झाली आहे.
पाय दुखलं.
बहुतेक आज इंडिया ऑस्ट्रेलियाची मॅच आहे, काहीतरी BCCI मधून फोन दिसतोय, म्हणजे बॅटिंग ऑर्डरमध्ये काय चेंजेस करायचे किंवा टॉप ऑर्डर किंवा 11 प्लेईंग 11 काय असली पाहिजे. कदाचित BCCI मध्ये अजित आगरकर यांच्याकडे फोन चालू असावा असं मला वाटते, कारण ऑस्ट्रेलियात आपण थोडे गडबडलोय, तर नेक्स्ट ODIचा प्लॅन चालू आहे.
हे नाही काय.
हे काय आणलंय? अरे यार, आपल्या खाजाने हे आणलंय, श्रेयस, सॉरी श्रेयस, आपले शंका आणले छान.
श्रेयस. हो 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 हो.
ए, चल जा.
हे शुभम तुला जरा.
ए, शुभांगी आमचे Video काढायचे सोबत. भरत ना, भरत ना, भरत, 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 भरत. करायचं, करायचं, करायचं. चालते, चालते. बारीक. चल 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 चल.
चला, बाय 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 बाय.